36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अरे का हो? काय आला?
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यामध्ये पथरोड गावामध्ये मोठी बाजारपेठ असून तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. येथील बसस्टँड ते गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या आणि उत्पन्न देणारी ग्रामपंचायत म्हणून पथरोड ग्रामपंचायतला ओळखले जाते. 17 सदस्य निवडून जाणारे ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध आहे. निवडणूक आली की विकासाच्या नावावर मतं घेतली जातात. लाखो करोडो रुपये 15 वित्त आयोगांमधून निधी खर्च केला जातो. काही ठिकाणी तर नावासाठी विनाकारण खर्च केले जातात. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपये खर्च करून सचिवालय बांधण्यात आले, मात्र 25 वर्षांपासून बंद पडलेले दुकानं आहेत. त्या सचिवालयाच्या आत घाणीचे साम्राज्य आहे. त्यामध्ये मद्यपींच्या बाटल्या आणि पण्या खचाखच भरलेल्या आहेत. दुरुस्तीच्या नावावर 7 ते 10 लाख रुपये खर्च करून सुद्धा भंगार पडलेला सचिवालय आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे गावातील जाणारा रस्ता. या रस्त्याची दुरावस्था बघितली की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती झाली आहे. पावसाळ्यामध्ये गावातील मुले, मुली आणि ग्रामस्थ यांना रस्त्यावर चालणं कठीण झालंय. वाहनधारकांना तर मात्र मणक्याचे आजार उद्भवले. बाहेरून येणारे प्रवासी गावात जात असताना गावातील लोकप्रतिनिधींना नावं ठेवताना दिसून येत आहे की तालुक्यामध्ये मोठी ग्रामपंचायत असलेल्या गावामध्ये सर्व पक्षाचे लीडर आहे. जिल्ह्याच्या बाहेर राजकारण करणारे लीडरसुद्धा आहे. विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत. मात्र गावाच्या विकासाला खिंड पडली आहे. प्रामुख्याने एवढी लीडर असून सुद्धा रोज याच मुख्य रस्त्यावरून जातात, परंतु या रस्त्यासंदर्भात अजून किती दिवस गप्प राहणार असा प्रश्न गावातील नागरिकांना पडलाय. गावाचा विकास मुख्य रस्ता हे लोकप्रतिनिधी करू शकत नाहीत तर दुसऱ्याच ठिकाणी कोणते दिवे लावणार ही परिस्थिती निर्माण झाली आहे. करोडो रुपयांचा फंड खर्च केला जातो, मात्र गावाचा मुख्य रस्ता हा केव्हा होणार अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे.
ह्या रोडची अवस्था पाहून मला आश्चर्य वाटतं की मी जिवंत का आजपर्यंत. इतका भयानक रोड खराब झालेला आहे की त्याची कल्पना करणं म्हणजे रोज आम्हाला यमराजचे दर्शन होतात. आणि ज्या गोष्टीवर पहिले पैसा खर्च करायला पाहिजे, गेट बांधून आले, मोठे मोठे गेट बांधून आले, आणि तो रोड हा प्रत्येक शाळेच्या विद्यार्थीचा जीव घेणा बनत आहे. लहान लहान मुलं जातात, ॲक्सिडेंट होण्याची भीती निर्माण झालेली आहे. परंतु कोणत्याही गावातील आमच्यासारख्या लीडरचा त्याच्यावर लक्ष नाही. त्यात मी आलो आहो. तरी कृपा करून लवकरात लवकर विधानसभेला याला त्याला उभे राहण्यापेक्षा गावाचा हा रोड सुधरील याची काळजी घ्यावी इतकीच विनंती.
अरे का हो? काय आला? कसे काय पडले?
काय भाव आहे, मेन रस्ता आमच्या गावचा.
हा?
पडले का? पडले का?
हातपाय तुटायचे लक्षण.
ग्रामपंचायतला काही सांगाल का तुम्ही?
अरे काही आले आमच्या आपल्या गावातले हे सदस्य म्हणा, सरपंच म्हणा.
अरे मग ते रस्ता तर बनायला लावा.
बरं हो,
या वयात जर हड्डी तुटले जुळतील का भाव?
नाही, आपल्या गावात मोठमोठे लीडर आहेत.
मग?
मग ह्या रस्त्यावर का लक्ष नाही?
सगळे नावाचेच खोटे लायक, बस, बाकी काहीच नाही.
कामं तर भरपूर होऊन आले.
नाही तर काय तर.
मग ह्या मुख्य रस्ता कोण ठेवला?
पडला असताना माणूस.
आता पलटा पलटा वाचले तुम्ही.
हातपाय तुटले असते ना.
याला जबाबदार कोण?
पैसे आहे नाही म्हणते.
काय बोलावं राजा, काही समजत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.